कर्नाटकची राजधानी बेंगळुरूमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. बागलगुंटे पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही खळबळजनक घटना घडली. नवऱ्याने आधी बायकोला फोन केला, नंतर गळ्यात फाशीचा दोर अडकवला. तिला घाबरवण्यासाठी हा सर्व प्रकार सुरू होता, पण त्याचं दुर्दैव आड आलं. बायकोला धमकी देता देता दोर अधिक घट्ट झाल्यामुळे त्याला फाशी बसली आणि यातच त्याचा मृत्यू झाला. मृत तरुण हा बिहारचा राहणारा होता. तो बँगलोरमध्ये जिम ट्रेनर म्हणून काम करत होता. दरम्यान पोलिसांनी या घटनेचा पंचनामा केला असून अधिक तपास चालू आहे. अमित कुमार असे या तरुणाचं नाव. तो अठ्ठावीस वर्षांचा होता. दहा वर्षांपूर्वी नोकरीच्या शोधात बँगलोरला आला होता. बँगलोरमध्ये जॉब करता करता जिमलाही जाऊ लागला. जिममध्येच तो जिम ट्रेनरही झाला. एक वर्षापूर्वी जिममध्ये त्याची एका मुलीशी मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि दोघांनीही लग्न केलं. सुरुवातीला अमितच्या आई-वडिलांनी लग्नाला नकार दिला होता. त्यानंतर त्याने या मुलीशी विवाह केला.